आपण आहोत वणी सापुतारा रस्त्यावरती सराड गावाजवळ की ह्याच ठिकाणी गेल्या महिन्यात 8 ते 10 ठिकाणी अपघात झाले होते आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने ह्या रस्त्याचं काम केलं. काम केल्यानंतर ह्या ठिकाणी काही कुठल्याही पद्धतीची अडथळा, गाडींना दिशादर्शक फलक वगैरे काही लावलेले नाही. या ठिकाणीच आपण पाहतोय की रात्री येणाऱ्या ज्या सुरतला जाणाऱ्या गाड्या आहेत त्या गाड्यांचा अपघात याच रस्त्यावर होत असतो आणि ह्या रस्त्याने होत असताना सुरत सापुतारा रस्ता जो रस्ता आहे हा रस्ता हा महाराष्ट्र आणि गुजरातला जोडणारा एकमेव राज्यमार्ग आहे. आता हा जर मधला मार्ग असताना या ठिकाणी फक्त हे टिपडे लावलेले आहेत आणि ह्या रस्त्यावर टिपडे लावल्यानंतर या त्या दिशादर्शक फलक नसल्यामुळे या ठिकाणी बरेच गाड्यांचे अपघात होत असतात. तरी आता आपल्यासोबत काही ड्रायव्हर आहेत, त्यांच्याशी विचारूया की ह्या रस्त्याने नेहमी ते प्रवास करतात. अहो, आपण ह्या रस्त्याने प्रवास करतात, तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी?
मी रोज या रस्त्याने प्रवास करतो. 2 दिवस आधी तर 2-4 गाड्यांचा accident पण होतो, अपघात होतो, जीव पण जातात. माझं म्हणणं एकच आहे का सार्वजनिक बांधकाम विभागाने नुसतं शहरीकरणाकडे न लक्ष देता ग्रामीण भागाकडे पण लक्ष द्यावे, जेणेकरून गाड्यावाल्यांचे किंवा माणसांचे नुकसान होणार नाही.
आता आपण पाहिलं की गाडीचे ड्रायव्हर स्वतः म्हणतात की शहरी भागात लक्ष देण्यापेक्षा सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे मंत्री आहेत चंद्रकांत पाटील दादा, तर यांनी या रस्त्याकडे लक्ष देऊन सार्वजनिक बांधकाम विभागाचा जो उडालेला बोजभार आहे ग्रामीण भागातला, या भागाकडे लक्ष द्यावं, एवढीच माफक अपेक्षा ड्रायव्हर लोकांची आहे. शामराव सोनवणे, दिंडोरी, नाशिक.